फिक्स करू. हेच काय टायटल लावलेलं आहे, हीच काय माहिती तुमच्यासाठी इथं असणार आहे. तर एक हात जोडून एक विनंती करतो, मी स्वतः कासिम शेख, कृपया हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आणि आरामशीर तुम्ही बघावे. मंडळी, बरेचसे लोक हे व्हिडिओ बघणार नाही आणि माहिती जाणून घेणार नाही आणि फोन नंबरसाठी इथं जाणार तिथं जाणार. पण मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की भविष्य आणि भूतकाळ आणि प्रेझेंट ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो, हे लक्षामध्ये ठेवावे. पण आपण ह्याच्यावरती त्याच्यावरती बोलण्यासाठी नाही इथं आलेलं आहे. आपल्याला जे सांगायचंय, आजचा व्हिडिओ तुम्ही बघून उद्या तुम्ही फोन करणार, पण तो भूतकाळ असणार आहे. भविष्यकाळ आत्ता तुम्ही थेट मला संपर्क करू शकता, त्यासाठी नंबर सुद्धा मी व्हिडिओमध्ये देणार आहे. रिअल इस्टेटचा चॅनल आहे, रिअल इस्टेट बद्दलच आपण इथं चर्चा करणार आहे, फालतूची बडबड इथं करणार नाही. त्यामुळे तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण व्यवस्थित आरामशीर तुम्ही बघावे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मी आपले मनापासून स्वागत करतो या Pune property views real इस्टेटच्या विषयावरती. रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण मी एजंट ब्रोकर इथं बसलेलं नाहीये. मी तुमचा मित्र म्हणून इथं आलेला आहे. मी यूट्यूबचा प्लॅटफॉर्मचा धन्यवाद करतो की इथं माझे जो दोन शब्द बोलायला मला त्यांनी जागा दिलेली आहे आणि त्याच जागेवरती बसून तुमच्यापर्यंत, तुमच्या मोबाईलपर्यंत मी पोहोचलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे गेम चेंजेस म्हणून आयुष्यामध्ये होणार आहे आणि कसं काय आयुष्यामध्ये गेम चेंजेस होऊ शकतील त्याच्याच विषयी आपण इथं बसून चर्चा करणार आहे. तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही ठामपणे तुमचे प्रश्न मला मांडू शकता, इकडं मेसेज करू शकतात. मंडळी, विषय घराचा आणि जागेचा आहे. रिअल इस्टेट आलं तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला आठवतात. रिअल इस्टेटमध्ये एकतर बरेचसे असतात, फ्लॅट असतो, इंडिव्हिज्युअल हाऊस असू शकतो, जागा असू शकते, जागा म्हणजे प्लॉटिंग असू शकते. तर आपण आज जो विषय घेणार आहे, मी म्हटलं होतं बरेचसे लोक येणार आणि जाणार, पण मंडळी याच बरेचसे लोकांना तुम्ही दाखवू शकता की तुम्ही कुठून बघता, पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात किंवा बाहेरच्या राहिलेले भारताच्या किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात की आम्ही इथून बघतात. आणि अजून एक आहे, की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त फॅमिलीमध्ये मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. कारण की मुद्दा जो आहे, एक गरीब असू द्या, मिडल असू द्या, पैसेवाला असू द्या, त्यांच्याच प्रश्नाचा मुद्दा आहे. इथं आपण मुद्द्यावरतीच बोलणार आहे. आपण इकडच्या तिकडच्या टाइमपासवाल्या गोष्टी करणार नाही. मी तुम्हाला सांगून देतो, आयुष्यामध्ये माणसाला तीन गोष्टीची आवश्यकता असते. पिक्चरमध्ये पण दाखवल्या गेल्या, लोक तोंडाने पण बोलतात, तुम्हाला माहीत पण असन, अन्न, वस्त्र आणि निवारा. निवारा जो आहे, अन्न भेटलं, वस्त्र भेटलं तर माणसाला निवारा पाहिजेच. गरीब असू द्या किंवा हाय लेवलचा असू द्या, पण हाय लेवलची गोष्ट नाही करायची. गरीबाच्या हितासाठी आपल्याला आज इथं बोलायचं आहे आणि त्या गोष्टी मी बोलणारच आहे. मला कोण माझा आवाज दाबून ठेवू शकत नाही की तुम्ही बडबड करतात. आणि जे बडबड ज्यांना वाटते त्या लोकांनी या व्हिडिओपासून दूर राहावे. कारण की हा जो मुद्दा आहे, एक गरीबाच्या घराचा मुद्दा आहे, एक गरीबाच्या घराच्या प्रश्नाचा मुद्दा आहे. तर तुम्ही असं हलक्यामध्ये नका घ्या, कारण की आज आपण भविष्याबद्दल इथं चर्चा केलेली आहे. आता भविष्य जे असणार आहे, जे जे मी परिसर सांगणार आहे तिथं भविष्य असणार आहे. आणि जो माणूस मानत नाही की भविष्य नाही, तर विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. नंतर तोच माणूस पस्तवतो. बघा, बघायला गेलं एक वेळेस असं होतं की वडगाव शेरीला 10-10 हजारांनी जागा भेटत होती. त्यावेळेस टीव्हीचा जमाना होता, VCRचा जमाना होता, बरोबर ना? त्यावेळेस लोकांनी टीव्ही घेतली, काही लोकांनी VCR घेतले. चक्क नंतर जे 10, 20, 30 हजाराच्या जागा होत्या ते ऑटोमॅटिकली वाढू लागल्या. ते लोक म्हणून राहिले की यार आम्ही जे केलं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही चुकी केली की टीव्ही घेतली, VCR घेतला. पण टीव्ही VCR न घेता ज्या लोकांनी तिथं इन्व्हेस्ट केला तर आज काय त्यावेळेसच ते करोडपती झाले, बरोबर ना? आता पण तीच लक्षणं, तीच घडी चालू आहे. लोक गाड्या घेतात, चांगले चांगले मोबाईल फोन पाहिजे. आज झोपडपट्टीमध्ये पण आयफोन दिसू राहिलेले. खरं बोलतो, झोपडपट्टीमध्ये पण जावा, आयफोन दिसतात. 1.5-1.5, 1.75-1.75 लाखाचा आयफोन असतो. मोबाईलचा राजा म्हणतात त्याला. ते एक गरीब माणूस सुद्धा घेऊन राहिलेले. पण त्या माणसाने विचार करायला पाहिजे होता की आज आपण ज्या छोट्या झोपडपट्टीच्या घरामध्ये राहतो तर त्यावेळेस आपण तो मोबाईल खरेदी करण्याच्या वेळेस आपला तोंड जो होता की मोबाईल फोन, त्याबद्दल तोंडाने प्लॉट खरेदी करू असं बोललं असतं तर आज तीच जी जागा आहे, तीच जी जागा आहे वाघोलीची, त्यावेळेस पण वाघोलीची जागा जी आहे 20-20 हजाराला भेटत होती, त्यावेळेस पण लोकांनी भरपूर. पण आज पण मोबाईल फोन, आयफोन लोक जे खरेदी करतात तर त्या त्या ह्या ॲट प्रेझेंटमध्ये त्यांना कळायला पाहिजे की आपण आयफोन कशाला घेतो, आपण एकदम भारी गाडी कशाला घेतो आणि राहतो आपण का झोपडपट्टीमध्ये. आधी आपला जो लोकेशन आहे तो चेंज करावा. आधी आपला जो लोकेशन आहे, आपला जो छोटासा घर आहे 250-300 स्क्वेअर फीटचा घर, त्याच्यापेक्षा मोठं घर घ्यावे. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. आपण ज्याच्यामध्ये ऍडजस्ट करतो त्याच्यामध्ये आयफोन वापरतो, त्याच्यामध्ये एवढी मोठी एसी गाडी वापरतो, तो लोकेशन चेंज करावं. बरोबर बोलतो का खोटं बोलतो तुम्ही सांगू शकतात मंडळी. मी काय खोटं बोलायला टाइमपास करायला इथं नाही आलेले, पण विचार करण्यासारख्या ह्या गोष्टी आहे. आज आपण तिथं जे आहे त्या गोष्टी जे जे केलेल्या आहे, जे आपण इथं आयफोन घेतला किंवा कार घेतली, विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. आपण आपला झोपडपट्टीचा लोकेशन चेंज नाही केला. आणि कोण दाखवत पण असन की सनसवाडी, शिक्रापूर, कासारी फाटा, सनसवाडी, शिक्रापूर, कासारी फाटा तिथला पण बोलत असन प्लॉट बद्दल, तर आपण काय बोलणार, तिकडं काय लोकवस्ती नाहीये, लोक राहायला नाहीये, उगीच कशाला जायचं, हे बोलून त्या व्यक्तीला मूर्खामध्ये आपण काढू राहिलेले. मूर्ख तो व्यक्ती नाहीये तुम्हाला आपल्याला सांगणारा, आपण स्वतः मूर्ख आहे. कारण की आपण जो आहे, हा मी पण मूर्खच आहे, कारण की मी पण झोपडपट्टीमध्ये राहतो, हे लक्षामध्ये की आपण. पण मला कसं, आणि मी असं नाही की हे सोडायचा प्रयत्न केले, मी स्वतःनी सनसवाडीला घेतलेलं आहे, कासारी फाट्याच्या इथं पण प्लॉट खरेदी केलेला. अहो कासारी फाटा काय, मी 60-60 किलोमीटरला गेलेले, तिकडं प्लॉट खरेदी करून ठेवलेले, कारण की मला समोर जो आहे भविष्य दिसत होता, त्यासाठी मी इन्व्हेस्टमेंट केला. पण मंडळी आपण विचार करू शकतात, की आपल्याला भविष्य जे आहे चांगले करायचे का आयफोन का एसी गाडीमध्येच टाइमपास करायचं? आपल्याला निघायचंय, झोपडपट्टीमध्ये निघायचंय, सुरुवात कुठून तरी करायला पाहिजे. झोपडपट्टीतून निघायचंय, सुरुवात कुठून तरी करायला पाहिजे. तर आज का नाही? माझ्याकडून बघा, मी काय प्लॉट विकायला नाही आलेले. आपल्याकडं जे प्लॉट जे आहे तर सुंदर वातावरण आहे. आणि मी तुम्हाला सांगून देतो की वाघोलीपासून तर रांजणगावापर्यंत लहान मोठ्या कंपन्या आहे, म्हणजे MIDC परिसर आहे रांजणगावापर्यंत. आपल्याला बघा, आपल्याला जे गरिबी झोपडपट्टीमधून निघायचं असेल, आपण जे विचार करण्यासारखी गोष्टी आहे. मी आज माझा तरी परिसर चांगला आहे. मी एक झोपडपट्टीमध्ये गेलं, त्या माणसाकडं मला आयफोन दिसला, त्या माणसाकडं मला आयफोन दिसला, चांगली गाडी पण दिसली, स्वतःचीच दिसली. मी विचार केला, यार झोपडपट्टीमधल्या लोकांकडं आयफोन आहे, कार आहे, माझ्याकडं तर साधाच फोन आहे. कारण की मी जे आहे भविष्याचा विचार केला, मी त्या 1.75 लाखाच्या आयफोनच्या नादाला नाही लागले. आपण पण विचार करावे. माझे काही शब्द तुम्हाला टोचणार, पण मी जे बोलतो ना चांगल्या हितासाठीच बोलतो. आता इथं जे आहे कासारी फाट्याच्या इथं आपल्याला डायरेक्ट 5,30,000 नाही द्यायचं, तुम्हाला कॅश घ्यायचं असलं तर त्याच्यामध्ये पण आपण तुम्हाला कन्सेशन देणार आहे. पण आमच्याकडूनच का घ्यायचं? तुम्ही विचार करणार, ह्यांच्याकडूनच का घ्यायचं, दुसऱ्याकडून घेऊन बघा दुसऱ्याकडून. अहो लोक आपल्या जो ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ, रडत रडत येतात, म्हणतात की यार हे काय आम्ही दुसऱ्याकडून घेतलं, त्यांनी ताबा दिलं नाही. आम्ही संपूर्ण 2 वर्ष त्याचा EMI लावलं, त्यांना पेड केलं, पण त्या माणसाने, त्या डेव्हलपरनी आम्हाला जागेचा ताबा दिला नाही, घर बांधू दिलं नाही, किंवा आमच्याकडं जे लोक आले होते की रेंटवर द्यायचा प्लॉट, ते पण करू दिलं नाही. पण मंडळी, आमच्याकडून तुम्ही घेतलं प्लॉट, जसं तुम्ही 10,000 20,000चा टोकन दिलं तर आम्ही तुम्हाला एकदम पक्की रसीद देणार आहे. त्यानंतर 11 लोकांमध्ये त्याचा खरेदी खत, 7/12 ताबा, हे प्लॉटचा आम्ही तुम्हाला करून देणार. ताबा, ताबा बोललो मी म्हणजे पोझिशन, ताबा. आता काय बोललो, त्या डेव्हलपरनी काय दिलं, ताबा दिलं नाही. पण सुलभ हप्त्यामध्ये पण तुम्ही आमच्याकडून खरेदी केलं तर आम्ही तुम्हाला ताबा देणार आहे, प्लॉटचा मालकी हक्क देणार आहे. अहो मालकी हक्क काय, तुम्हाला तिथं घर बांधायचं असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतमधून तुम्हाला परवाना सुद्धा आम्ही घेऊन देणार आहे. अहो ग्रामपंचायतमधून काय तुम्हाला लाईट मीटर पाहिजे त्या प्लॉटवरती, काय पण असू शकतो, बोरवेलचं कनेक्शन घेऊ शकतात, त्यासाठी तुम्हाला धावपळ आणि कसं काय, तर आपण सगळं तुम्हाला करून देऊ. आणि तुम्हाला तिथं आत्ता ॲट प्रेझेंट 1 किलोमीटर कासारी फाट्याच्या एकदम बिलकुल जवळ तुम्हाला बंगला बांधायचा असेल किंवा एक बैठी घर बांधायचं असेल, तुमचा बजेट 15 लाखाचा असू शकतो, 10 लाखाचा असू शकतो, कंस्ट्रक्शनचा बोलतो मी. प्लॉटचे 5,30,000 असणार आहे, सुलभ हप्त्याचा आहे 2,80,000 तुम्हाला डाऊन पेमेंट असणार आहे, 7 ते 8 हजाराचा हप्ता असणार आहे या कासारी फाट्याच्या प्लॉटचा. आणि तिथं तुम्हाला 1600 रुपयेच्या रेटने तुम्ही कंस्ट्रक्शन करू शकतात. त्या कंस्ट्रक्शनला बघा, त्या कंस्ट्रक्शनला तुम्ही एक बंगल्याचे स्वरूप देऊ शकता. तेच आपले नातेवाईक म्हणतात ना की आम्ही 25 लाख रुपये खर्च केलं, कोण बोलतो 50 लाख रुपये खर्च केलं, पण त्या लोकांनी जे आहे झोपडपट्टीमध्ये खर्च केलं, 300 स्क्वेअर फीटच्या जागेवरती 50 लाख रुपये लावले त्यांनी बांधकामाला. पण तुम्ही जे आहे भविष्याच्या जागेवरती तुम्ही किती लावणार आहे? 10 लाख रुपये तुम्ही लावू शकता, 8 लाख रुपये लावू शकतात तुम्ही कंस्ट्रक्शनला. आणि त्याच भविष्यामध्ये तुमचे जे आहे जबरदस्त भविष्य सवरू शकतो. आज आपण आहे, पण आपले जी पिढी असणार आहे त्यांना 101% फायदा होणार आहे, हे जे आपण जाणून घ्यावे, विचार करावे. नुसतं हे नाही, आज आपण 20 वर्षाचे आहे, 25 वर्षाचे आहे, मला बघणारे लोक, बरोबर ना? मी जे बोलतो ते सत्य आणि खरंच बोलतो की आयफोनमध्ये किंवा कारमध्ये किंवा टू व्हीलरमध्ये एवढे पैसे लावण्यापेक्षा इकडं फक्त 2,80,000 तुम्ही लावले आणि बाकीचा 7 ते 8 हजार तोच मोबाईलच्या हप्त्यामध्ये तुमचा प्लॉट. आता हे प्लॉट बघायला यायचे असेल तर तुम्ही थेट मला 9028750499 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. माझा नंबर दिलेला आहे. बाकीचं मी आज काही असं तसं बोललो नाही, मी आज जे बोललो भविष्याच्या प्लॉटबद्दलच बोललेलं आहे. यायचं असेल तुम्हाला कासारी फाटा, तुम्हाला लोकेशन पण सांगितलं, वाघोलीच्या पुढं भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावच्या पुढं सणसवाडी, शिक्रापूर, थेट कासारी फाटा. हे पण समजू शकतात की येणारा मेट्रो स्टेशनच्या 1 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. विचार करू नका, थेट डायरेक्ट धाव घ्या आपल्या ऑफिसपर्यंत. पहिला मेसेज करा, 5,30,000, नंबर 9028750499. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. उशीर करू नका, कारण की हे गेले तर पुढं जायला लागणार आहे आणि ह्याच प्लॉटचे रेट जे आहे 10 ते 15 लाख झाल्याशिवाय राहणार नाही. ओके, धन्यवाद, thank you.